सूचित करण्यात येते की राज्यातील शिक्षण विभागाच्या अखत्यारीत असलेल्या सर्व कार्यालय प्रमुख यांनी राज्यातील विभागाच्या संनियंत्रणामधील सर्व शाळा तसेच सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व मंडळांच्या शाळा व क्षेत्रीय कार्यालय यांच्याकरिता खाली विस्तृत नमूद केल्यानुसार निर्धारित केलेल्या बाबींची पूर्तता पुढील शंभर दिवसात प्रभावीपणे करणे अपेक्षित आहे. राज्यातील प्रत्येक मुलांच्या शिक्षण गुणवत्तापूर्ण व आनंददायी पद्धतीने होणे आवश्यक आहे. याकरिता राज्य शासनाच्या धोरणानुसार कृती कार्यक्रमाची जबाबदारी विविध घटकांवर देण्यात येत आहे. पुढील विवरण तक्त्यांमध्ये या कृती कार्यक्रमाची जबाबदारी पुढील प्रमाणे सोपविण्यात येत आहे. सदर सूचनांचं पालन योग्य पद्धतीने व्हावे, तात्काळ प्रभावाने अंमलबजावणी करणे अनिवार्य आहे. विहित काल मर्यादेत सोपविलेल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या जातील याची सर्वांनी दक्षता घेणे आवश्यक आहे. अनुक्रमांक, त्यानंतर विवरण व कार्यवाहीचा अहवाल, अंमलबजावणी करणारे पदनाम, जबाबदारीचे विवरण, कार्यवाहीचे मुद्दे, तत्व आणि कालमर्यादा या अनुषंगाने आता आपण हा भाग थोडक्यामध्ये जाणून घेऊया. शाळा सर्वंकष तपासणी व कार्यालय तपासणी भेटीचा अहवाल सरल पोर्टलवरील शाळा पोर्टलवर भरणे आवश्यक आहे. आणि या अनुषंगाने अंमलबजावणी करणारे पदनाम आहे माननीय संचालक सर्व, माननीय सहसंचालक व तत्सम पदांवरील अधिकारी आणि माननीय विभागीय उपसंचालक व तत्सम पदांवरील अधिकारी. यांचं नेमकं काम काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी एक शाळा भेट देणे, पंधरा दिवसातून एका शासकीय कार्यालयात भेट देणे. माननीय सहसंचालकांसाठी आहे दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी एक शाळा भेट देणे, पंधरा दिवसातून एका शासकीय कार्यालयात भेट. माननीय विभागीय शिक्षण उपसंचालकांसाठी आहे दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी एक शाळा भेट देणे व पंधरा दिवसातून एका शासकीय कार्यालयात भेट देणे. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि शिक्षण निरीक्षक यांच्यासाठी आहे दर आठवड्यातून दोन शाळा गुणवत्तापूर्ण तपासणी भेटी देणे. माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक दर आठवड्यातून गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी दोन शाळा भेटी देणे. माननीय शिक्षण अधिकारी योजना यांच्यासाठी आहे दर आठवड्यातून गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी दोन शाळांना भेटी देणे. पुढे आहे दर आठवड्यातून किमान चार शाळा गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी भेटी देणे माननीय उपशिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी आणि अधीक्षक. माननीय प्राचार्यांसाठी आहे दर आठवड्यातून गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी चार शाळा भेटी देणे.
अधिव्याख्यांतासाठी आहे दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी चार शाळांना भेटी देणे. माननीय अधीक्षक सामान्य राज्य सेवा यांच्यासाठी आहे दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी चार शाळा भेटी देणे. विस्तार अधिकाऱ्यांसाठी आहे दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी चार शाळांना भेटी देणे. आणि केंद्र प्रमुखांसाठी आहे दर आठवड्यात गुणवत्तापूर्ण तपासणीसाठी सहा शाळा भेटी देणे. अर्थात या सर्व नियोजनामुळे राज्यातल्या बहुतांशी शाळांमध्ये आता अधिकाऱ्यांच्या भेटी या प्रामुख्याने होतील. पुढचा विषय आहे राज्यात राज्यगीत प्रत्येक शाळेत शाळेच्या सुरुवातीस परिपाठामध्ये गायन करणे, सर्व शाळांमध्ये प्रभावी अंमलबजावणी करणे. माननीय विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख यांचं नेमकं काम काय आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. पुढचा विषय आहे मराठी भाषा सर्व शाळांमध्ये प्रभावी अंमलबजावणी करणे, मुख्याध्यापकांनी अंमलबजावणी करणे, पर्यवेक्षकी यंत्रणेने खातरजमा करावी. राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व शिक्षण मंडळांच्या शाळांमध्ये मराठी भाषा विषय सक्तीचा करणे. विद्यार्थ्यांमध्ये उत्तम आरोग्य, व्यक्तिगत व सार्वजनिक स्वच्छतेबाबत सजगता निर्माण करणे, प्रत्येक मुलांमध्ये याबाबत संवेदना दक्षता घेण्याकरिता तयारी करणे, आरोग्य तपासणी प्रथमोपचाराचं अंतिम उपचारापर्यंत, तसंच व्यक्तिगत व सार्वजनिक स्वच्छता, शाळा अंतर्बाह्य परिसर स्वच्छता, पिण्याचे पाणी, स्वच्छता गृह यावर भर देणे. पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे तो कॉपीमुक्त परीक्षा अभियानाच्या संदर्भात. माननीय अध्यक्ष आणि सचिव तसेच सदस्य सचिव, माननीय शिक्षणाधिकारी यांच्या संदर्भात हा भाग आहे. सविस्तर आदेश निर्गमित करावेत, त्याची प्रभावी अंमलबजावणी करणे याकडे लक्ष देणे. माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक शिक्षण निरीक्षक यांनी विशेष प्रयत्न करणे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीस नुसार राज्यातील शाळांची संरचना पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार लागू करण्यासाठी राज्यातील सर्व शाळांचे छायाचित्रांसह जिओ टॅगिंग करणे. शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय आणि Maharashtra remote sensing application centre यांच्या संदर्भातला विषय आहे राज्यातील सर्व शाळांचे जिओ टॅगिंग करणे. सर्व शाळा, अंगणवाडी केंद्र एम आर सॅक द्वारे जिओ टॅगिंग करून छायाचित्रासह मॅप करणे. सर्व विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांक वैधता तपासणी करणे. सर्व शालेय मुलांचे आधार वैधता तपासणे व त्या आधारे शासकीय योजनांचा लाभ देणे. राज्यातील सर्व एक पॉईंट शून्य आठ लाख शाळांमधील सर्व दोन पॉईंट शून्य नऊ कोटी विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकाची वैधता तपासणे. आणि या अनुषंगाने कालावधी काय आहे तेही आपण या ठिकाणी पाहू शकता.
उपरोक्त नमूद जबाबदाऱ्या व कार्यवाही विहित कालमर्यादेत करण्याची व्यवस्था आपल्या पातळीवर तातडीने करण्यात यावी. या अनुषंगाने आपण करीत असलेल्या कार्यवाहीचे अनुपालन व स्थितीचा पहिला आढावा दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला घेण्यात येणार आहे. तदनंतर दर पंधरा दिवसांनी आढावा होईल. अंतिम आढावा दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला घेण्यात येईल. उपरोक्त सर्व जबाबदाऱ्या माहे एप्रिल दोन हजार पंचवीस दिनांक पंधरा पूर्वी पूर्ण करणे अपेक्षित आहे. तसा अंतिम अहवाल प्रत्येक संबंधित अधिकारी यांनी माननीय आयुक्त शिक्षण कार्यालयास लिखित स्वरूपात दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी सादर करणे आवश्यक राहील, असं माननीय.